लडो महाराज सुरुवातीन को विषय विषयांचा पडी पाडू गोड प्रमाद लागे कडू कडू तो कडू जीवाशी झाला हा विषय ती विषय भजन बोल तार बाप लाय तो काही तार नाना लाय तो काही तार मामा लाय तो काही कोण आहे तो ईशनाथ महाराज का चले बाबून गेले महाराज पडदादार नाम मला छेन ब्रह्मदेव विषय कशाला काढतो महाराज

दुसरी पेटी, पेटी धास। चाले, मनु राजा फेटी जन्मेन रे ब्रह्मदेव कुणा जे हा सुरुवात चालू होईल धरती जा दौ धरती पेल सी पेलेच केरेल लगेच लाग हा પણ ય ભોખની વાતે કરતા ની ઠાળી વાત લખીન શા ભાઈ ઓ તો ઓરજ વિશે લગાડે રન પછી લક્ષીશા બંજારામાં હમ કત કમી જાતો હેલો હા ને તો લક્ષીશા બંજારા કોની ત ત જતતી જમચ વડે થી જમા હા હા તન જતતી જમા છે ઓતે દિ છે લા ફક્ત તે ગોરે ફળાલે ભાઈ એકડી હોય ઉ યાદ કી ભોગળી વાત આવગી હા તો ઘરે વિશે તરા ધડ ધડ भजन બોલલી હા સાકીબ રાત કમારો ચી હા ને તો હનુ એગો ઉસવાળી ખાલ દો तेलंगणा वाड्यान बला मिलच्या काय कोणी आता बला मिल प्रकाश येण हा भजन बोलले धड धड थड थड भजन बोल आवाज तरी चालेल भजने मांदर तार गडी काही मेलो जळबोज निकड जाय बारा भजन बोल रोजी होत हा खर हा काय कोजन काय मनोराजा मनोराजा धरतीत जलमे ना भाई वालो धरती जरा मनोराजा प्रभावी थोडा प्रभावे होईल पडदा सुरुवात पडदादार ना मला आमचे बाटी खाय ना चाटीमुळे कोणी करत मनोराजा जल

सोपते मग बाईचा हा तिसरे फेरीन भजन बोल तू कोणी कोणी हा विषय ची विषय चाल आणि दुसरे वादच हवं मृत्यू कोण मूर्त्यूपा मृत्यू पाद्य बादेम पहिले आपण भजन नेमका जा जन्मेन सुरुवात होते ती संतती वाडी लागे होते ती संतती पण जोडलं काय जो केले शिचारून वाया करे तर होते ती बाल बीय मोठी भरण धुडले धासू करिय आता पागल वेगळेच केलो कोणी कोणी ज्ञानेश्वर महाराज पावणे सात वर्ष वेगळे ज्ञानेश्वर लिखे ना हा कधरा पावणे पावणे वर्ष वेग हे संतोष भाऊ जाधव इंद्र समूही एकाउंट रुपये बहुमान धन्यवाद चालू करे

उंदरे ने आगाडी रमाडा न पछ पकड़ा हा उन अतरा सोफा लाग गो ई केला गो ब्रमेशा में चलेगो लुंडु नेशा में छले गो थलेगो पड़दादार राम मा नाम छे थलेगो पर्दादार राम पूछेन बुलाय छगा तोने हा आत रेफेरी छ नी रेफेरी जात रेफेरी हा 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 करण मनुराजा जन जल मेन आयो आयो अन मुठी भरन थोड़ मा कसे ने मा हा जन मनुराजा जन मेन आयो हा मनोराजा ने लारो दिन तो मा हा लारे

तारो विज्ञान केवढी जारोस विज्ञान विज्ञान कु लावण बला एवढी विज्ञान समला एकाहत्तर टका पाणी चा एकोणतीस टका धरतीचा पण पाचशे पाचशे हजार हजार फुट आपण बोर घालयचा घालयच कोण मामा पाणी लाग रोच कोणी ठन ठन भाटाहेटी दन दन आवाज दे बरसादेम पाणी पिएन छे ओबो रेउ न हा पची एकात्तर टका पाणी घेवो केवडी केवडी अन वरा अवतार लीदो सुरा अवतार लिदो मच्छिया अवतार लिदो कच्छा वा अवतार यो कोणी पुछ रातो ना हा वो धरतेम जलम आयो को वो अन यर बाद में फेलो भाई जल में लाभ वो मनो लाग्या भाई मनोरंजन जोड घालला ताळी हा आणि जोड घालेर बाजार मध्ये मधुर वाया लगाड हा व तो भाई बहिण च भाई अरे भाई बहिणार पेलो वाया लागो हा वात युट्यूब एन जारी आत्रा भोकणी वाते करेन जमच काही हा येणकुळ बुलायो आत्रा काळेन भजन आवाज काही हनुती भजन वच भज? हानु की भजन वच अरे भजने सारू काही कळ लागच काय भजने सारू

गली मावगी आओगी ये भोगड़ी काले नहीं जी शिवालाल महाराज जना रेडू को नहीं तो टेप को नहीं तो लाइट को नहीं तो खंदिल को नहीं तो हाँ वो टाइम इन सेवा भैया को दिली रिवाद गली में हो जाए हाँ यारीन बेटा पार्को में जाए पार्को में जाए भाई भाई दुश्मन में जाए जाए बाप बेटा और झगड़ों में जाए कना क्या लागू जनकुल इस दिली रिवाद गली में अरे संतर संतर इशारे देश साल रोज आज भी कितना पाप हो जगत में अंदाज के बाहर चला रही कृपा संतन की तो अब तक नहीं ढला देश अब तक नहीं ढला देश साधु संत इशारे चाल रोज अरे मोबाईल काले ले निकलो मा भात माय घुसा संजय वाद के तो ई वाद आणि शास्त्र ना पण खोटो मानाचा शायद काही करी आवडा का ते होड्या कोत्रा को मातो फोळी आंदोलन होड्या कारण

कमलाबाई पंडित दस लक्ष्मीबाई वामन दस सुनीता साहेबराव वीस ए चारीबाई शामुती तिन्ही सामोती एक्चाळीस रुपये बहुमान धन्यवाद हा चालू कार्यान सुरुवात चालू कार्या सुरुवात पण संत हित दे करावे देवाचे भजन विना जीव सुख नव्हे पण जीवन जर सुख मिळाले साधू संत के लागे काय काही काही भाव बळे आकडे एरवी दाकडे करतले आवडे तैसा हरी पर्यांचा रवा घेता भूमीवरील येत बरोबरी साधन तैसे खायचे पजी ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी आनंद आ पजी आळा कळस काय आपले हा ये भजन आता जमच काय हा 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 संत उ मार्ग वत आणि मार्ग दावून गेले आधी दे आणि संत ते आपण केवडी केवडी भलते हिंड्रे महाराज ओ महाराज गेरे दरबारे मिळाचे नाम खेळचा शरण शरण आदू मा आयोरा शरण शरण आलो माता दो आोदा शरण शरण आदो

इंद्रे ने थको लाग हा न मुंडी लाबे त हा न पग लावेत काय लाबे दे नी न नकला बेदे काई लावे दे भक्ति कछ महाराज आठ वर्षों रो कोरन क बाजार और बादे रे ईश्वर सिंह महाराजा भजन बोलो काय काई के भजन जुने भजन रे माई के नी काई राजा कृष्णा बोलो तारो कोई करे नी बोल और माई के हा जो से इंद्रिया पसे में कर ले मने हुंडी खोल बरोबर छे नी कोई कजे में बो कोई क सस्तो लेला तराजू तोल

जिनकर शिवलाल राठोड भिया समोती एकावन्न रुपया बहुमान धन्यवाद चालू करा सुरुवात हा बरोबरच विषय ध्यान दर विषयत लिहिता अंगवजी मार एक नानक्या सु विषय च गोरुमाई होळी आई खाते तीरा गोरुरी कुणाला गचहावून तीरा वा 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 गोरुमाई होळी आई खाते पर्वताबाई विठल राठोड फुलवाडी इंद्रसमुद 21 रुपया बहुमान धन्यवाद चालूकारिया सुरुवात भजन काय को मामा काय आपण होळी रामरेजा कशेर कशेर होळी आपण कोण छ कोण छ होळी आपण कोण आपण कोण छ हां आपण खुशाल टपडालेले होळी रामरेजा दारू पीरेचा एक एक मिनिटी ढिंगाणो कररेचा कररेचा बरोबर छ होळी आपण कोण छ कोण छ खाई मत का वो तो भोजाई तो भारी घोड़ घाल रही मा हवा मारी भोजाई आ, मारे लर जथराई कश मरन कदी काय हां गोरु माई होली आई काले दिरे मेरा गोळा लागल गोरु माई होली आई काते दिरे लॻारे लॻा

बदू आडे रेवाळ बोती इंदूर समुद्र एकवीस रुपया महादेव शिवाजी आडे रेवाळ बोती इंदूर समुद्र एकवीस रुपया बहुमान धन्यवाद चालू कार्या सुरुवात चालू कार्या सुरुवात गोरेवान होईल काही ना तोच भा नेमका एक बिना अंगाडी आपण दांडो गाडा गाडव बरोबर वा दांडो गाडाचा हा ही दांडो कशा रोच हा नेमका जावतो तो कशेरी गाड दे रेशा उ कोणी

शंकर चव्हाण ये याडी रो भणई ये याडी रो भणई जानो रेवा जानोळ इंदूरसावती रुपया बहुमान धन्यवाद चालूकाऱ्यां सुरुवात सुरुवात महाराज आपले समाजे में रमे हां होली आपले समाजे में रमे होली, सम... होली कुळे रामा गरुबा ओ वाह होळी कोण रमा गोरु होळी रमाय गोरु होळी रमाय पण नेमका जी गाडे आपण आपण छोडे सिंधू लकीशा बंजारा जना आपण लकीशा बंजारा कोणी पूर्तीराज चव्हाण हा जना चक्री चव्हाण चवान हा हा चक्री चव्हाण चव्हाण चवान हा जोधपुरेर

हवे हवे नीरो हरे रो बे उजिए हरे उजिए हरेली रो बेचिए Really?

हा हा पण नेमका जे संस्कृती बिघडाय कोण हा यान कारण हमचा म्हणजे महाराज लोक कोणी डपडावाळ तपडा वाळ ओढी काही काही शिकणं आवश्यक हाव खर हा हावनी पेणार लोक एक जाग होळी रम हा पेणार लोक एक जा होली रमा टोकरा डोकरा सेवेन होळी रमा रमा अन होळी रमेर माई उंदुर दंदा नाली उंदुर पई नाली अब तो कोकी मु गदा दाखल बस करे आओ गो जको हा स्पर्धा भरायला लागे की स्पर्धा लेगी तर समच कई हा हमार सम त्यो उ लैंगिक स्पर्धा भरा रेच छे ओर कोणी जकोणी सात परती सात परती चाहोस ओ जको साज ली आओस साज लाय हजार हजार दस दस पंधरा पंधरा हजार एर साज लिया लिया आँ आँ लिया तो लिया एर जाग वेगे, एर जाग वेगे, अब वेगे तो अब सात सात वरती होगो कितीने बार बार बारा काळी पसारतीने अब बार कोण अपमान वेगळ्या तांडे गे हांडे चले गे बेटा ओरुन जे वचे कोणी फळ दस पंद्रक म्हणून गोळा कर मेले हा जन ये खेरे अब एवढी जग स्पर्धा मय हार हा अन कन जाताणी तानेर कन जाताणी देखोकला ये आपले कनती आज कोणी आतच भेटे शाळा कनी ये न देखन ये घोळी हा रमला हा जनी उतरे उतरे हा हुबरो हुबरो हा हुब्रो हुबरो, हुबरो नाळा दरो पीर भोळे रसिया वादे दे काय रंग वासेळी महाराज महाराज कि होळी चुके करता होळी का रमरेचो पुच रे जातो तू था अतराज हा। हा। कोण दुसऱ्या को, हा। हा। को हा। पाई जोडो हा। वा

હાનુ વતરામ હારે હુએ પરતી બેટે પુટો ફોડો હુટો ફોડો કપડા કાઢો હડતાણી કદીતરી જૈન મારે કામ કરા આપણ ઉસવેર કામ ન કરા વાહ આપીતરી શીડેર કામ કરા કરા નહી તો ઈ આસો નસો કઈ ગયેલ પીઓ તારું કર दानिया महाराज री it is <laughs> ईश्वर सिंह बापू आए रंगाड़ी दानो उतरे रंगाड़ी सेवा भैया को सड़ल सब दरिया महाराज रिवा कनर देशेर चकी बदही बावन बरार फाकी मर जाय वाह देश री उम्मी मसला है कना के लागो दिलीर बात गली विद्या ने समझा कुछ विज्ञान ने समझ कैसे ना हाँ। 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 को हाँ हनीयोडी ईश्वर सिंह बापू को कहे अंतर कपटी मुक्षो प्यारो वाह अंतर कपटी मुखसो प्यारो ज्ञान ध्यान का इकड़े नी ठालो मुंडो गंदारो वाह आसे पापी रे मुंडे पाये मेरो